आपल्या हक्काचा आवाज, सत्य, निर्भीड, निपक्ष बातम्यांसाठी पाहत रहा जय राष्ट्र न्यूज. जत मंगळवार बाजारात वाहतूक कोंडीचा कळस, मतदानाच्या दिवशी प्रशासनाचे दुर्लक्ष उघड. जत नगर परिषद निवडणुकीच्या मतदानादिवशी जत शहरात भीषण वाहतूक कोंडी निर्माण झाली आहे. मंगळवारचा आठवडी बाजार सुरू ठेवून प्रशासनाने निवडणूक आयोगाच्या आदेशाचा उघड भंग केल्याचा आरोप नागरिकांकडून होत आहे. आदेशाकडे प्रशासनाचे दुर्लक्ष. मतदान सुरळीत पार पडावे यासाठी आठवडी बाजार बंद ठेवण्याच्या आयोगाचे स्पष्ट निर्देश होते. मात्र जत शहरात बाजार सुरू ठेवण्यात आला, ज्यामुळे सकाळपासूनच प्रचंड गर्दी झाली. लोखंडी पूल अचानक बंद, नागरिक हैराण. शहरातील लोखंडी पुलावर कोणतीही पूर्वसूचना न देता बॅरिकेटिंग करून रस्ता बंद करण्यात आला. पर्यायी मार्गाची माहिती न देता घेतलेल्या निर्णयामुळे वाहन चालकांची प्रचंड नॉनस्टॉप अडचण झाली. मटण मार्केट परिसरात भीषण कोंडी. मटण मार्केट, बस स्थानक आणि लोखंडी पूल परिसरात अनेक तास वाहने अडकून राहिली. यास्थळी वाहतूक पोलीस पूर्णपणे अनुपस्थित असल्याने नागरिकांनी पोलीस प्रशासनाच्या निष्क्रियतेवर रोष व्यक्त केला. नागरिकांचा प्रश्न, मतदानाचा दिवस आणि बाजार एकत्र कसा? नागरिकांनी आजच्या गोंधळासाठी प्रशासनाला जबाबदार धरत हा कोणत्या प्रकारचा नियोजनशून्य कारभार असा प्रश्न केला आहे.